सर्वांना नमस्कार. आज आई करणार आहे आपली एकदम जिरका अशी भाजी, जेणेकरून आता वावरातून थकून आल्यामुळे एकदम खायला म्हणजे जास्त कष्ट न घेता लवकर पाच दहा मिनिटात अशी भाजी होणारी ही. आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये बघा चांगले मुठभर शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर आता बघूया काय टाकतंय. ही मिरची वाटतं जवळजवळ एक चमचा घ्यायची आणि आता ती गरम तेलामध्ये टाकायची. त्याच्यानंतर इथे आपण ऑलरेडी हळद घेत घेतली होती, त्याच्यातून अर्धा चमचा घ्यायचे, ती पण टाकायची आहे कढईमध्ये बघा फोडणीच्या वेळी. आणि थोडंसं पाणी टाका आणि ऑलरेडी त्याच्यात एक चमचा जिरे टाकले होते आणि हे शेंगदाण्याचं आता आपण पाणी टाकतोय बघा. आणि ही चुलीवरची आपली एकदम आता शेतातून आल्या आल्या लगेच थंडीचं वातावरण असल्यामुळे चूल पेटवलेली आहे बघा. आता ही भाजी अंदाजानुसार घट्ट आणि पातळी जवळजवळ ही भाजी आणि मस्तपैकी झिरक्याची भाजी होणार बघा. तरी बेरी किती आलेली आहे याला, सॉरी जवळजवळ ही फक्त माझ्यासाठी भाजी, जेणेकरून घरातील आता बोंबलाची भाजी खाणार आहे ना, झिरक्याची भाजी बघा तरी पण या लागली. आणि धन ते धन नाही जिरे आता वरती दिसत आहे तेलाच्या याच्या संग.
मटकी उबले ना, मट मटकी म्हणलं उबले ना.
आता त्याच्यामध्ये आई थोडं साजूक पाणी वाढवत आहे, जेणेकरून मी पण बुक केलो नाही राहिलो राहिलो नाही पाहिजे. आणि चुलीवरची आपली दमदार झिरक्याची भाजी चालू आहे,
लवकर
ते औषध लावा ना चोळून जरसं.
बघू शकता.
कचरा देता
या आपले गावाकडचं
कोणचे?
कचरा शाळेचे कचरा देता
झिरकं बघा, जास्त थकून बिकून आले माणसं तर लगेच करायचं अशा पद्धतीने. तर जोरदार चुली खालून जाळ चालू आहे त्याला,
आता नाही बरं.
आणि खायला पण स्वादिष्ट आणि खमंग एकदम. फक्त याच्यात जिरे थोडीशी हळद आणि शेंगदाण्याचा बारीक कूट नाही मिक्सरमध्ये बारीक करून आलेले थोडे पाणी टाकून आणि काय तेल टाकेले आणि मीठ टाकेले बास. आणि जोरदार जाळ लावून द्यायचा आहे. पाच दहा मिनिटात ही पूर्ण होऊनच जाईल. तर आता हिला चांगला आपण जाळ करू, जेणेकरून लवकरात लवकर ही जिरकं आपलं शिजलं पाहिजे, उकळी आली पाहिजे, चवीला चांगलं येतं जेणेकरून. तेव्हा दूर होऊ राहिलंय. आता पुन्हा जोरदार जाळ लावलाय आणि जिरकं बघा वरती मस्तपैकी गरम होत आहे,
आज काय चारलं नाही काय?
तू बाबा ना वरला ज्वारी आणून ज्वारी म्हणतो या वाईट हां होती.
बघतच असू शकतात. आणि आता याला जवळ जवळजवळ पाच दहा मिनिटं चांगलं उकळून द्यायचंय.
हा मग देऊ वर लावून.
काय सांगू काय?
आता ही जिरक्याची भाजी बघा उकळलेली आहे, एकदम गरम गरम वाफा चाललाय, जाळ पण खूप जोरदार चालू आहे. तिच्या मानाने माझ्यासाठी फक्त शाकाहारी.
हे बघा ही भाजी जर तुम्ही अशी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि जोरदार खालून जाळ चालू आहे. उकळी पण पाहू शकतात, पिवळी भाजी झालेली आहे जिरक्याची. आणि याच्या संग आता आपण एक दीड एक एकच ओगळीमध्ये तेल टाकून बघा, खायला पण स्वादिष्ट आणि खमंग लागणार आहे झिरकं. नाशिक स्पेशल असं म्हणतात याला,
गुरुवारी
नाशिकचं स्पेशल.
आम्ही त्या दिवशी.
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.